नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी मिनी इडलीची रेसिपी शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याकडे इडलीचं भांडण असतं किंवा आपल्याला मिनी इडली बनवायची असते आणि आपल्याकडे मिनी इडलीचं भांडण असतं, तर अशा वेळेस तुम्ही इडली ही कशात बनवू शकता तेही आज तुम्हाला मी सांगणार आहे. अगदी पटकन तयार होते आणि अगदी मऊ लुसलुशीत अशी आपली इडली ही तयार होते. इडलीच्या भांड्याचीही गरज आपल्याला पडत नाही. अशा प्रकारे ही इडली अगदी मऊ लुसलुशीत तयार होते. बघा किती छान अशी आपली मिनी इडली तयार झालेली आहे. कोणी म्हणणारही नाही की आपण ह्या इडलीला इडलीच्या भांड्यात बनवलेलं नाही आहेत. अगदी कमी वेळेत तयार होते आणि ज्या वेळेस आपल्याकडे इडलीचं पीठही भिजवलेलं नसतं अशा वेळेस आपण बाजारातनं पीठ विकत आणत असतो आणि इडली बनवत असतो. तर आज मी तुम्हाला बाजारातनं विकत आणलेल्या पिठाचीच इडली दाखवणार आहे. तीही इडली खायला खूप टेस्टी होते आणि अगदी मऊ लुसलुशीत अशी पांढरी शुभ्र इडली आपली तयार होते. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी मी बाजारातनंच पीठ विकत आणलं होतं. सकाळी माझ्या मुलाला मला इडलीचा टिफिन द्यायचा होता, त्यामुळे मी पटकन असं पीठ घेऊन आली आणि हे पीठ बघा किती छान असं पांढरं शुभ्र आहेत आणि या पिठाच्याही इडल्या अगदी ज्याप्रमाणे आपण घरी बनवतो किंवा आपण बाहेर हॉटेलमध्ये खातो त्याचप्रमाणे ही इडली तयार होते. अगदी मऊ आणि लुसलुशीत अशी आपली मिनी इडली तयार होते. आता या ठिकाणी जर तुमच्याकडे इडलीचं भांडण असेल आणि तुम्हाला मिनी इडली बनवायची असेल तर अशा वेळेस तुम्ही अप्पे पात्र घेऊ शकता आणि अप्पे पात्रामध्ये थोडं थोडं सुरुवातीला तेल आपल्याला लावायला लागतं. त्यानंतर आपण तेल नाही लावलं तरीही चालतं पण आणि मग अशा प्रकारे आपण पूर्ण अप्पे पात्राला तेल हे ब्रशच्या साहाय्याने व्यवस्थित असं चोळून घेणार आहोत, जेणेकरून आपली इडली ही चिकटणार नाहीत. अशा प्रकारे मी सर्व तेल चोळून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि रिंग ठेवलेली आहे. पाणी आपल्याला गॅस चालू करून द्यायचा आहे. त्यानंतर आपण अप्पे पात्रामध्ये इडलीचं मिश्रण हे भरून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व मिश्रण हे अप्पे पात्रात भरून घेतलेलं आहे आणि आता आपण हे वाफवण्यासाठी ठेवून देणार आहोत. अशा प्रकारे जरी तुम्ही इडली बनवून घेतली तरीही ती इडली अगदी स्पंजी, मऊ, लुसलुशीत तयार होते. या ठिकाणी तुम्हाला इडली पात्राची गरजही पडत नाही. बघा, एका वेळेस मस्त अशा 12 इडल्या तयार झालेल्या आहे आणि मस्त अशा मिनी इडल्या तयार झालेल्या आहे. जरुरी नाही की मिनी इडली बनवण्यासाठी मिनी पात्रच गरजेचं आहे. तुम्ही अशा प्रकारेही अप्पे पात्रात इडलीही बनवू शकता. अगदी दोन्ही साईडनी छान अशी वाफवल्या जाते आणि अगदी स्पंजी अशी तयार होते. तुम्हाला दिसतच असेल की ती छान अशी फुलून वरती आलेली आहेत.
गरम असताना जर आपण काढायला गेलो तर ती थोडीशी तुटते, त्यामुळे तुम्ही 10 मिनिटं थंड होऊ द्या, त्यानंतर ही इडली काढायला घ्या. बघा किती छान अशी आपली मिनी इडली तयार झालेली आहे. अगदी स्पंजी अशी तयार झाली होती. दोन्ही साईडनी छान अशी वाफवल्या गेली होती. बघा किती छान अशी सॉफ्ट अशी आपली इडली तयार झाली आहे. बघा छान अशा आपल्या मिनी इडल्या तयार झालेल्या आहेत. हवं तर तुम्ही या इडल्यांना फ्रायही करू शकतात. मस्त अशी जिरे मोहरी तिळीची फोडणी करून छान अशी इडली फ्राय करू शकता. नाहीतर तुम्हाला अशीच इडली चटणीसोबत खायची असेल तर तुम्ही अशी ही खोबऱ्याची चटणी बनवू शकता आणि त्यासोबत ही इडली खाऊ शकता. चवीला नंबर 1 लागते. या ठिकाणी मी खोबऱ्याच्या चटणीची रेसिपीही शेअर केलेली आहे. माझ्या चॅनलवर मी ती अपलोड केलेली आहे, हवं तर तुम्ही जाऊन बघू शकता. मस्त अशी आपली चटणी तयार आहे आणि आपली मिनी इडली तयार आहे. घाईच्या वेळेत तुम्ही पीठ बाजारातनं विकत आणलं आणि पटकन अशा इडल्या बनवून मुलांना टिफिनला दिलं तर मुलांनाही आवडीने मुलं टिफिन संपवून येतात. तर तुम्हाला ही मिनी इडलीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा सिंपल सोप्या रेसिपी बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.